आपण छावा चित्रपट बघितला?
हो.
पार्वती पते हर हर महादेव, पते हर हर महादेव.
पार्वती पते महादेव.
ही लढाई कशाची होती? धर्माची होती का?
नाही.
ही सत्ता स्थापन करण्यासाठी होती, बरोबर की नाही?
हो.
आम्ही हा चित्रपट मुलांना दाखवला आणि हे कन्क्लुजन सांगितलं की हे लढाई धर्माची होती का?
नाही.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली त्यावेळेस पण मी तुम्हाला सांगितलं की ही लढाई कशासाठी होती? सत्ता मिळवण्यासाठी, बरोबर की नाही?
हो.
अफजल खान शिवाजी महाराजांना मारण्यासाठी येऊन काय करणार होता? आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांची सत्ता स्थापन करणार होता, बरोबर की नाही?
हो.
मग आता या छावा चित्रपटामध्ये आपण बघितलो, तिथं पण काय झालं की संभाजी महाराजांना मारून आपला महाराष्ट्र काय करणार होते, ते काबीज करणार होते. या ठिकाणी मला चार्ल्स डार्विनचा उत्क्रांतीवादाचा एक सिद्धांत आठवतो. ते चार्ल्स डार्विन असं, असं म्हणतात की तो त्याच्या आत्मरक्षणासाठी मला मारू पाहत होता, म्हणून मी माझ्या आत्मरक्षणासाठी त्याला ठार केले. तो नियम इथं अत्यंत लागू होतो, कारण त्यांनी त्यांची राजसत्ता इथं हा प्रदेश त्यांच्या राज्याला जोडण्यासाठी त्यांनी इथल्या राज्याला मारण्यात.